पोटाच्या चरबी कडे आपण आपला सगळा एकंदरीतच डिस्कशनचा मुद्दा आहे. त्याच्यामधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ते म्हणजे मेटाबॉलिझम.
करेक्ट.
राईट. सो आपल्या स्वयंपाकघरामध्ये असे काही मसाले किंवा असे काही गोष्टी आहेत का की ज्या सुरळीत मेटाबॉलिझमसाठी आणि त्याच्यामुळे एकंदरीतच वेटवरती सुद्धा त्याचा परिणाम होईल, असे कुठले पदार्थ?
अगदी. सो आता ब्राऊन फॅट नावाची एक नवीन कॉन्सेप्ट आहे.
बरं. म्हणजे?
ब्राऊन फॅट म्हणजे काय, की असं फॅट म्हणजे ते फॅट आहे पण त्याच्यामध्ये मेटाबॉलिक प्रोसेसला बूस्ट करण्याची कपॅसिटी आहे.
हं. हं. हं.
तर आपल्या शरीरामध्ये नुसतं व्हाईट फॅट नाही पाहिजे, ब्राऊन फॅटचं जास्त प्रमाण पाहिजे.
बरं.
ओके. सो ब्राऊन फॅट वाढवण्यासाठी आपण आपल्या आहारामध्ये, आपला भारत देश हा मसाल्यांचा देश म्हणून ओळखला जातो.
हं. येस.
सो आपल्या रोजच्या आहारामध्ये मिरं असतं, काळी मिरी, हळद असते, दालचिनी असते.
बरोबर, बरोबर. हं. हं.
या सगळ्याचा वापर मेटाबॉलिक प्रोसेस चांगली होण्यासाठी होऊ शकतो.
बरोबर. जसं तुम्ही दालचिनीचा उल्लेख केला, बरीच लोकं वजन कमी करण्यासाठी दालचिनीचं पाणी मोठ्या प्रमाणात पितात किंवा धणे भिजवून ठेवतात, त्याचं पाणी प्यायलं जातं. त्याचा कसा वेटवरती आणि एकंदरीत परिणाम होत असतो?
ओके. सो धने ज्याच्यामध्ये आपण असं म्हणतो की डायुरेटिक प्रॉपर्टीज आहेत. डायुरेटिक म्हणजे शरीरातलं साठवलेलं एक्सेसिव्ह जे मीठ आहे, जे पेशींच्या अवतीभोवती आहे, ते बाहेर टाकायला मदत करतं.
हं, हं. राईट.
जर वॉटर रिटेन्शन कमी झालं तर अंगावरची सूज कमी होईल आणि वजन कमी होईल.
बरं. अच्छा.
म्हणून धन्याचं पाणी किंवा जिऱ्याचं पाणी, दालचिनीचं पाणी मेटाबॉलिक रेट वाढवतो.
हं. हं.
चयापचय म्हणजे मेटाबॉलिक प्रोसेस ह्याचा वेग वाढवला गेला तर शरीराची चरबी जाळ्याची प्रोसेसही वाढायला मदत होईल.
मेटाबॉलिझम. हं.
तर त्याचा फायदा ह्या दोन पाण्यामुळे होऊ शकतो.
अच्छा. पण मग तो कशाप्रकारे अशा प्रकारचे जे मसाल्यायुक्त पाणी आहेत, कशाप्रकारे घ्यावा?
घटक आहेत. हां. तो साधारणपणे एक चिमूट दालचिनी चं पावडर किंवा अख्खी दालचिनी असेल तर एक तुमच्या पेरा एवढी दालचिनी एक ग्लास पाणी म्हणजे साधारणपणे 200 ते 250 पाण्यामध्ये घ्यायची, ml पाण्यामध्ये उकळून ते पाणी प्यायचं.
हं, हं. बरोबर.
किंवा एक चमचा धने तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये उकळून ते पाणी प्यावं.
अच्छा.
रात्रभर भिजत ठेवलेत आणि मग सकाळी उकळून प्यायलात तरी त्याचा फायदा होऊ शकेल.
राईट.
सो हा तुम्ही अगदी साधा सोपा म्हणजे दिवसाची सुरुवात करताना दालचिनीच्या पाण्याने केली तर चहाची गरजच भासणार नाही.
हं. पण असाही कुठेतरी प्रश्न निर्माण होतो की हे दालचिनीचं पाणी गरम पडू शकतं का आपल्या शरीरासाठी?
हो, म्हणजे एक्सेसिव्ह केलं तर त्याचा दुष्परिणाम दिसू शकेल, पण अगदी एक चिमूट दालचिनीची पावडर दिवसभरातून तुम्ही घेतली तर त्याचा काही तोटा नक्कीच होणार नाही.
येस. हं.